नमस्कार. माफ करा, आपल्याला खूप वेळ ते ताटकळत बसावं लागलं, पण काय करणार, वक्तशीरपणा हा नाटका इतकाच आमच्या अंगात भिनलेला आहे. एवढा वेळ बसल्यानंतर आणि एवढी वर्ष सहन केल्यानंतर याही वेळेला आपण आम्हाला सांभाळून घ्याल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर रसिक प्रेक्षकांनो, नाही नाही, आपल्याला रसिक प्रेक्षक म्हणणं हे माझ्या दृष्टीने ठीक आहे, पण मायबाप अन्नदाते म्हणावं अशी माझी इच्छा तर आहे, पण म्हणू शकत नाही. कारण आपल्याला अन्नदाते मायबाप म्हणणं हे नारायणरावांच्या लढीवाळ प्रतिमेला बिलकुल शोभून दिसतं. नारायणराव, बालगंधर्व यांच्यासारख्या या महापुरुषांनी हे रंगमंच अतिशय उजळून टाकलं. नारायणराव आणि बाळ बालगंधर्व हे तर मराठी साहित्य आणि रंगभूमीला पडलेले एक स्वप्नच. मित्रांनो मित्रांनो आपल्या सगळ्यांना तर माहित आहे की मराठी साहित्यभूमी आणि ही रंगभूमी या सर्व महापुरुषांनी किती उजळून टाकली. पाहायला गेलं तर गेली एकवीस वर्ष आम्ही या रंगभूमीवरती राजासारखे वागलो बरं का. हे रंगभूमीवरती काम करत असताना, इकडे नाटक सांभाळत असताना आमच्या घरी मात्र आमच्या सरकारने, आमचं सरकार, आम्ही लाडाने आणि प्रेमाने त्यांना सरकार म्हणतो बरं का. इथे नाटक सांभाळत असताना गेली एकवीस वर्ष आमच्या सरकारने आमचं घर सांभाळलं, आमच्या मुलांना सांभाळलं. आता हे तुफान कुठेतरी विश्रांती घ्यायला जाते आणि हा जो काही शेवटचा दिवस या तुफानाच्या आयुष्यामधला आपल्या सर्वांच्या कामी झाला, याचा आम्हाला खूप मोठं सुख आहे. अजूनपर्यंत पैसा, संपत्ती, प्रसिद्धी खूप काही मिळवली आणि सगळी घालवली सुद्धा. सरकार म्हणायच्या सरकार म्हणायच्या समोरच्याला जेवणाचं ताट द्यावं पण बसायचा पाट देऊ नये. पण आम्ही तर काय केलं, सगळंच रीत केलं आणि दरिद्री झालो. आई वडील, फर्निचर हे एकदा जुनं झालं की त्याची जागा त्या अडगळीच्या खोलीमध्ये, आणि अडगळीच्या खोलीमधून असताना रस्त्यावर कधी येईल याची साधी कल्पनाही तुम्हाला लागू शकणार नाही. आई वडील म्हणजे काय असतात याची जाणीव आपल्याला आई वडील झाल्याशिवाय कळता येत नाही बरं का.
एखादं छोटंसं रोपटं मोठं करावं, त्याला खत पाणी घालावं, ऊन वारा थंडी यापासून त्याचं रक्षण करावं आणि आभाळ एवढं झाल्यावर साधं त्याच्या छायेत सुद्धा आपल्याला न राहायला मिळणं याच्यासारखं मोठं दुर्भाग्य काय. अंतराळात असणारा एखादा आत्मा आमच्या वासनेनं पृथ्वीच्या मातीवर येतो आणि आम्हाला वाटतं आम्ही आई झालो, बाप झालो. खोटं आहे, सगळं खोटं आहे. आम्ही फक्त जिने असतो, फक्त जिने. आभाळ पाठीवर घेऊन हिंडणाऱ्या त्या हत्तींना विचारा, सांगतील तुम्हाला सगळं. इथे कोणीच कोणाचं नसतं. तुम्ही तरुण आहात, तुम्ही तरुण आहात म्हणून तुम्हाला करता येतो तो फक्त संभोग माणसांमधल्या माद्यांशी. पण तरुण आहेत आकाशातील गज गिधाड आणि तरुण आहेत कावळे सुद्धा. तरुण आहेत जमिनीवरील रानडुकर आणि तरुण आहेत गाढव सुद्धा. नरकातले सूक्ष्मदेही कीटक सुद्धा मैथून करतात कीटकांशी आणि कीटकांची पैदास करून मरून जातात कीटकांसारखे. पण या देहभोगाच्या आंधळ्या लालसेतून, या दलदलीतून उभा राहतो तो म्हणजे एक माणूस, तुमचा आमचा सर्वांचा बाप. या बापाला विसरलात पण त्या बापाला विसरू नका, नाहीतर पहाडा पहाडामध्ये लपून बसलेली गिधाड फरशा पडतील निमिषार्धात. तुमचाच नव्हे तर संपूर्ण मनुष्य जातीचा. या सर्व मुलांना, या सर्व माझ्या लेकरांना आयुष्यभर घर मिळावं म्हणून ज्याने तडफड केली त्याच आई वडिलांना आज घरा वाचून राहायला मिळतंय, याच्यासारखं मोठं दुर्भाग्य काय आहे? या मॉडर्न युगात जगताना, मॉडर्न म्हणता, या आधुनिक युगात जगताना पेनासारखा यूज अँड थ्रो करणारं हे सगळं जग आई वडिलांची काय अवस्था करून ठेवले हे तुम्ही आई वडील झाल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. कोणी घर देता का रे? कोणी घर देता का रे घर? या तुफानाला कोणी घर देता का रे? हे तुफान भिंती वाचून, माणसं वाचून, देवाच्या दये वाचून राणा रानात हिंडते, जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा ढुंढते. या तुफानाला कोणी घर देता का रे? खरंच खरंच रे बाबांनो, हे तुफान आता थकले. सागराच्या लाटेवर भुंगावणार, आगीच्या ज्वाळेवर झेपावणार हे तुफान आता थकून गेले. या तुफानाला फक्त पाहिजे ते एक घर, एक छोटीशी झोपडी बरं का, आणि त्या झोपडीमध्ये एक आराम खुर्ची या तुफानासाठी, आणि मागच्या अंगणात एक तुळशी वृंदावन आमच्या सरकारांसाठी बरं का.
सरकार, सरकार अशक्य आहे हो तुमच्याशिवाय, अशक्य आहे सरकार. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचा तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये, आणि करावा शेवट सर्वांचा, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्याच निद्रेला स्वप्न पडू लागलं तर तर इथंच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो त्या प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वांची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो आमच्याच मारेकऱ्याच्या दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात, आणि दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेल्या या देहाचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही तेरड्यानी कोणाच्या पायाडोका जायचं रे, कोणाच्या? To be or not to be, that is the question, my dear friends. Some Cupid kills with arrows, some will trap. Nobody is understand. Not sometimes and every time. जगण्याच्या या लालसेतून माणसाने ज्या पद्धतीनं आई वडिलांचं हरण केलंय ते योग्य वाटतं का? किती योग्य असेल आणि काय असेल याचा पुरावा तुमच्याकडे आहे. या रंगमंचावर जगताना अतिशय पात्र सादर केली, त्या पात्रामधून सुद्धा मला या प्रकारची अडवणूक आली. कुठे आहे हे स्वर्गस्थ शक्तींनो, द्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला, प्रदान करा ते फक्त सहनशीलता. वा, काय लिखाण आहे. राम गणेश, प्रतापराव, बाबासाहेब, आप्पासाहेब, बरं का, एकापेक्षा एक.
या सर्व महापुरुषाने भरली ही पात्र या देहामध्ये. प्रेक्षकांच्या आसवांवर आपल्या दुःखांचं पीक काढणारी जमात ही. काळीज जाळून त्याच्या काज काजळीनं कोऱ्या कागदावर अक्षर काढणारी ही जमात नामशेष झाली. या सर्व महापुरुषाने भरली ही सगळी पात्र माझ्या देहामध्ये. सुधाकरा, तळीरामा, हॅमलेट, ऑथेल्लो, अरे कुठे बसलात वळचणीला? राजे हो, आपल्या दुःखाचे सोहळे साजरे केले, आपल्या कागदरूपी दुःखाला माझ्या प्राणाची फुंकर घालून फुलवलं, त्याचं काय फळ दिलेत मला? आता या नटाला, आता या नटाच्या दशेला कवडी भोराची किंमत नाही हो. बाहेरच्या जगात नाही, परंतु या रंगमंचावर तरी असणं पाहिजे की नाही? हा रंगमंच म्हणजे आमच्या आमच्या लेखकांनी, आमच्या साहित्यकारांनी केलेली आमचे ठेवण आहे. आणि अभिमान आहे आम्हाला, अभिमान आहे आम्हाला. आम्ही या रंगभूमीवरचे राजे आहोत आणि राजेच म्हणून जगणार. कोण कोण आले? चिमणी का बाळा न्यायला आली मला? कुठे? घरी? कोणाच्या? तुमच्या? नाही हो, एक मोह आवरला, आता दुसरा नको. काय म्हणते? आई कुठे गेली? आई गेली, तिला पत्ता सापडला. सरकार अशक्य आहे हो, अशक्य आहे. माझी नटी माझ्या अगोदर आगंतुकपणे सर्व तयारी करून स्टेजवर जाऊन बसली. आता या नटाची पाळी, तिसरी घंटा ऐकू येते. कुठे चालला मला घेऊन? दूर व्हा, दूर व्हा, सगळं निरर्थक आहे. दया दाखवा म्हणून हा जुलियस सीझर कोणाची प्रार्थना करत नाही आणि कोणी प्रार्थना केली म्हणून त्याला क्षमा करत नाही. या लखाकणाऱ्या आकाशात अढळपद प्राप्त करायचे मला त्या ध्रुव बाळासारखं जे केलं होतं या आगळीक माणसांच्या जगामध्ये जुलियस सीझरने, आणि तो मी आहे जुलियस सीझर, मी आहे प्रतापराव, मी आहे हॅमलेट आणि मी आहे गणपत रामचंद्र बेलवलकर नटसम्राट. सगळे महापुरुष माझ्या या छातीच्या शामियानात आलेले आहेत. महा महापुरुषाची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कटेरीला आव्हान. सगळे मारेकरी दबाजून बसलेत, आपल्या कटारी खोलून बसलेत, परंतु मला पुढे जायलाच हवं. आ! आ!
सरकार. आ.